गावात सांगू नको, सतराशे साठ लफडी.
जाम भूक लागले मला, खाऊ दे मग बघू.
डोळे बघ कसे वरती गेले. बाप गेले.
हा हा हा.
नमस्कार गाईस, नवीन वर्षाचा पहिलाच ब्लॉग, खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे आपला. सॉरी तुम्हाला सगळ्यांना, पाहुणी मंडळी आपली लेट आल्या ब्लॉग. तर नवीन वर्षाच्या पहिल्याच ब्लॉगला आपण चाललेलो आहे त्र्यंबकेश्वरला. चला गाईस, आपली मंडळी बघा इकडे, कौशल भोईर, यश घरत, कुशल गावड, किकू भोईर. बोला काय बोलता नवीन वर्षाच्या ब्लॉगचा सुरुवात?
हर हर महादेव.
हर हर महादेव. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला चांगली सुरुवात झालेली आहे आपली अशीच. चाललं आता किती वाजलेत? सहा दहा झालेले आहेत आता सकाळचे. चला बघूया आता पुढचा दाखव तुम्हाला व्लॉग मध्ये कसा काय चाललंय आपलं, बघूया आता. हा, काय बोलतोय कौशल, बोल आपले कसा व्लॉग बनवायचा आपल्याला.
काय नाही, आता सुखरूप पोहोचवतोय आपण लवकर.
हा कुशल बघ, कुशल तिकडं हसतोय एकटाच. <laughs> बोल काय बोलतोय
काका काका
यश बाबा, बोल काय बोलतोय.
काय नाही, आता तुम्हाला आम्ही पुढे दाखवतो काय होईल आमचा प्रवास.
हा चालेल चला.
ठीक आहे.
टिकू काय बोलतो?
हर हर महादेव.
अरे महादेव. आता सगळे जण आता सगळे एकदम सॅड मूड मध्ये आहेत एकदम. चला हॅपी मूड मध्ये चाललो आम्ही, असं सॅड बोललोय. चला दाखव तुमचा पुढचा सफर, मैं सब दिखाऊंगा, देखते रहिए. चालू घे ये. चलो साईराम.
साईराम.
चला साईराम.
हा बोलतो बोलतो बोलतो.
साईबाबांची पालखी चाललेली आहे गाईस, पब्लिक चाललंय. हा गाणं आहे का?
काय काय
वाव,
तो यांच्या त्याला बोलतो गेला याला.
तुला सोडू का रोज नाशिकला?
पोर माझा पोर आहे ना, जवान आहे.
पता नहीं रिमिक्स लागलाय गाईस. ते डीजे कौशल काय म्हणणार
काय नाही,
बघ.
ब्लॉग बोलायचं पण काय नाही बोलायचं.
हा ना, फक्त बोलता ब्लॉग बनव असं तसं. हा बोल बोल, काय बोलत नाही पब्लिक.
बोल ना, बोल
बोल बोल.
नाश्ता नाश्ता केल्यावर जरा अंगण ताकद येईल. आता काय भूक लागले,
इथे गाईस आम्हाला भूक लागलेली आहे खूप, उपाशी पोटी आणलेले आहे.
पुष्पा धुवा लागला सगळं.
हा हा बघा आजारी आम्ही याला आणलेलं असं उचलून आता सलाईन लावणार याला.
आजारी हे चार माणसं आजारी पाटील, लोकांचा आजारी.
हा
गॅसकीट गॅसकीट
गॅसकिट, हे गॅसकिट आहे, गॅसकिट, मेडकिट मेडकिट. आपल्या पबजी वाली गँग आहे.
कौशल्य गॅसकीट म्हणजे काय?
काय पाहिजे का गॅसकिट पाहिजे का?
हे काय रे, हे बघ वरती बघ.
हे पालखीवाला
चला
हे ट्रॅक्टर मध्ये पालखी आलो होतं.
चला चला काही दाखवतो पुढे पण बघत राहा.
काय असते ते विचार. आपण फक्त व्हिडिओ. अरे मी करते का तो सूर्य अख्खा गोल आला असेल ना, आता स्नॅप बिप काढीन तो दाबलेला आला. दिसत नाही, दिसत माहित पडत.
आता दिवसा असं दाबला आता तो परत.
आवाज कमी ठेव, आवाज नाही समज आहे.
एक फालतू पिवळं पिवळं आहे ना, भेटवायला शोरूम वरती सोपं
टिटवाली, टिटवालीला आपण टिटवालीला आता पोचलोय.
सूर्य पण हे झालाय,
पावसाने मला वाटतं, पावसाने कसं एक नंबर.
आवाज कमी ठेव ना, आवाज एवढ्या आवाज आवाज वाढव नाही, आवाज कमी ठेव, आवाज आवाज कमी कर.
हा कमी करू, कमी कर मग ना.
मला बोला वाढव.
अरे जायला आवाज कमी कर. मग काय असा vlog मध्ये आवाज येत नाही ना आपला पोरांचा, मग लपडवाला काम होते.
असं असं
मग
आता बंद करा, जाऊ दे.
काय बंद करणार?
सूर्याला पण भूक आले,
तो सूर्य गायब झाला आता. तो गायब दाबलेला होता तो दाबला, अजून अख्खा गायबच झाला तो.
हा तो बघा गेला.
काय गेला
भूक आहे मेला.
हा ना, एक नाश्त्याचं दुकान नाही काय इथे, काय करणार यार तुम्ही लोक?
स्नॅप काढायला वेळेस. नियर बाय एक होता हॉटेल हॉटेल आहे घरची चार हॉटेल गेले असते तर खाली तरी असते.
नाश्ता बिस्टा दुकान काय अरेंजमेंट करा आमच्यासाठी, इथे उपाशी बसलो आम्ही. हा ना.
मी सांगेल वेफर घ्या.
याला देवेशला पण बोललो रात्री
बाबा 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 आलेलं शॉपिंग करायला इथे.
रेस्टॉरंट
असंच इकडे पाहिजे.
दोन आहेत त्याच्यात, सेमच आहे, सेम आहे वाला बाजूवाला बी.
ते इथे आहे ना, ते ना आलं क्वालिटी
अगं हे बघा इथं आपण घेतलेला आहे चकना, ही बारकीवाली आहे
कोणती वाजली? अरे ही ही चाकणा घे मस्त.
कंची.
ये ना आंबेवाले.
बघा चला काय ठेवतो.
तुला कोणती आवडते? तू कोणती भाजली?
दाखव दाखव इथे. हा हा कडक गाईस, आम्ही चाललो आता शिमलामध्ये आलेलो आहे. बघा दाखव दाखव दाखव. बघा आपली गाडी समोरच आहे, नाश्ता करायला आलेला आहे. कावेरी मिठाई वाला ह्याच्यात आहे वाटते, घरचा आहे, कुशाच्या घरचा आहे.
काय रे
हा कडक.
हुक्का हुक्का
दाखव दाखव आपण तू पण.
खाऊ खाऊ नाश्ता करता पण मला सव्वीस किलोमीटर आहे
हा दाखव. यस तू कर.
नाश्ता केला ना, हवा घेऊन आलाय
नाही माझे नाही आहेत.
वाप गेले.
हा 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 हा.
काय बघा वडापाव. आणि हा बघा काय चालू आहे आमचं समजत नाही. मंडळी नाश्ता करते हुए इधर.
हो घ्या रे व्हिडिओ काय.
काय बोलतो टिकू बोल.
आम्ही जव्हारला आलोय, आम्हाला इकडे नवीनच काहीतरी बघायला भेटले, नवीन अनुभवायला भेटले.
हा मोबाईल डॉक्टर, हा बघा मोबाईल डॉक्टर, देखिए इस डॉक्टर को झूम करू.
मोबाईल डॉक्टर झूम कर ना.
Wow mobile doctor. तेव्हा कोणाच्या मोबाईलला ताप सर्दी खोकला काय झालं डायरेक्ट इथे करून भेटेल सगळं एकदम.
पैसे
काय गाडी
अरे पटकन ये मध्ये नाळा
अरे थांब.
काय रे
रोज दिवाची का
नाही फोटो काढू शकतो ह्याच्यात, काय नाही असं काय नाही.
अरे चोला पडाय.
गर्दी नाही ना, गर्दी इथे. काय ओम साईराम ना.
चलो ओम साईराम.
त्र्यंबकेश्वरला पोचलेलो आहे. हे बघा आपली चाललंय बघा. हा बघा फॉरेनर. नाही दादा थांब आता येऊन दे आम्हाला, अजून दर्शन नाही झालं आमचा. बघा फॉरेनर बघा.
फॉरेनर बघा.
हा चाललेलं आहे ते बघा महादेवचं मंदिर दिसतंय तिकडे. जावा दर्शन करायला चाललो आम्ही रूमवर. चेंज करतो आम्ही लोक सगळे जण. बघा
सांगा चेंज करू, गाडी जाऊ ना निघू रगड.
हा ना, त्याला तेच बोललो मी पण.
यांना बोललो तो, यांना बोललो तो गाडी
चला बघूया. हा बघा गॉगल बिगल घालून
बाबा आई एकवीरा एकवीरा घातलं जास्त.
बघायला लागेल. चला गाडी पुढे जाऊ. सीधा ना आपले ते
शिदा
ए हुक येतात, ए हुक येतात, हुक ए अंगा काढ
काय जायला आलाय बघा.
भूक येते.
ना याच्या मागं इकडं.
नको तर जाऊ बाहेर काढ.
अरे नाही ते आपले ते घे, ते कपडे विकणाऱ्यांची स्टाईल मारते.
लढा स्टिकर बनवशील तर माझे गाणं माझी
आज आम्ही ब्लॉग ब्लॉग कंटिन्यू कर, ब्लॉग कंटिन्यू कर, ब्लॉग कंटिन्यू कर.
ललित चांगला बघलाय बाय.
कंटिन्यू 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 बस.
गाईज आमची आता तयारी झाली, आम्ही आता चाललो दर्शनासाठी. नंतर तुम्हाला पुढे दाखवतो.
हा दाखव तर.
बाकीचे येडे दोघं झोपल्यात.
हा बघा, हे बघा गंजी बाबा, ऊ सिक्स पॅक्स. हा बघा कुशल झोपलाय.
मुंह से डीजे बजाता हूँ.
गाईज गाईज बॉडी गाईज, ही व्हिडिओ कंटिन्यू करा, ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
हा स्मार्टी बघा.
स्वतःचा राहिला एवढ्या.
आ इथे चालू आपला ब्लॉगिंग चालू आहे बघा. चालू आहे आपण देवलात आता. आपली मंडळी इकडे पुढेच आहे, बघू आता त्यांच्यासोबत चाललेलो आपण. आपला एक मेंबर पुढे गेलेला आहे. मागे डोंगर बघा.
त्याने
चित्ते बनेगा तुला
नाही एकाच आहे, वीसची एकच बोललेला तो.
वीसशे वीस ते एका
बघा गाईज आता लाईनीमध्ये उभे आम्ही लोक. इथे खूप लाईन आहे बघा.
तुला घे ना, हे घे रे, हे घे, फिरू घे.
दे हे बघा त्र्यंबकेश्वर लाईन बघा केवढी आहे गाईज, खूप लाईन आहे मागे.
गाईस.
मग लाईन मध्ये चाललेलं आहे, आपली मंडळी पुढे आहेत.
हर हर महादेव
अरे दाखवा आपले आपले दाखवा सगळ्यांनी कसं गेलं एकदम. हा सही वन साइड.
शंभू.
हर हर महादेव.
काय काण्या जसा बघते, याचा एक स्टिकर बनावं लागेल काण्या.
कोण?
चला गाईज तुम्ही पण या नवीन वर्षाला इथे. बोला बोला तुम्हाला काय हे बोल रे.
महादेव.
अरे दर्शनाला कशाला आलाय गाईज? हा बघा लाजतोय केवढा. गाईज चार तास झाले लाईनीमध्ये उभे आहेत आम्ही लोक. हा बघा तोंड बघा कशी पांबटले. आणि आमच्या अर्धे दोन प्लेअर बाहेर काय माहिती कुठल्या शानपट्टीमध्ये एवढा लांब गेलेत ना, अजून दीड तास त्यांच्यामध्ये टाइमपास होईल. आणि मला पण घरी जायचं, ह्याला पण घरी जायचं, सगळे झोपले नाही, अजून टाइमपास करायला आमचं होईल तरी.
दीड तास आम्हाला टाइमपास करायला लागेल आता बाहेर
आता दर्शन आम्ही लवकर आलेलो आहे पुढे. हे बघा मागे अजून कुठे असतील काय दिसत पण नाही लोक.
दुसऱ्या रॅक मध्ये.
हा टाइमपास म्हणजे कसं शिकायचं, आमच्या पोरांकडनं शिकायला पाहिजे टाइमपास. हे बघा त्र्यंबकेश्वरचा परिसर.
आतमध्ये पण एकदम स्लो स्लो नेतात आतमध्ये.
नाश्ता तर नाश्ता पण नाही केला, जेवलो पण नाही.
नाश्ता पण नाही केला, काहीच नाही केला, असं उपाशी आलाय बघा. काय बोलतो तू, बोल काहीतरी आता मला एकदम. हा बोलतो ट्रस्टीने आम्हाला पैसे दिले पाहिजे.
काय बोलणार आता, मग काय लाईन लावतो एवढे.
हा ना, ते ऑनलाईन जीपे लिहिले आहे, बोलतो आम्हाला द्या ट्रस्टीने पैसे.
हा ट्रस्टी कशी भीक मागे आहे बघा, जीपेचं पण दाखवतो.
हा जीपे मागतोय. हा जीपे. एवढा काय बोलायचं, तिथे बाहेर पब्लिक भीक मागते त्याला देत नाही पैसे इथे.
ते काय नाश्ता करायला आलो का काय, गुगल पे पाणी ठेवलंय.
हा तेच तर. चला
हे बघ सगळे लाईनीत घुसतील आपले.
सगळी थकाटलेत पब्लिक, चार तास जागेवरच उभे आहेत.
चल
त्या गाभाऱ्यात पोहोचलेलो आहे बघा.
डायरेक्ट हे केलं, हा डायरेक्ट हे केलेलं आहे.
डायरेक्ट गेलेली आहे ही व्ही I P आहे. गाभाऱ्यात पोहोचलेलो आम्ही आता. बघू आता पुढे काय होते. चला पुढचं दर्शन भेटले तुम्हाला दाखवतो मी ब्लॉग मध्ये. हर हर महादेव गाईस. हे बघा पुढे काय दिसतंय का नाही माहिती नाही. हर हर महादेव.
गेलेली आहे पास झाले.
आम्ही पण बसलेलो इथे. पाच तासचा लाईनीचा प्रवास झालेला आहे. आपली मंडळी बघा. हे बोला काहीतरी.
मस्त आमचं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी.
पाच तास केलेले ते पण बोला.
खाणं नाही, पिणं नाही, काय नाही.
काय बोलतोय काय बोलतोय?
काय खायला नाही, पियायला नाही, काय नाही, पाणी सुद्धा नाही.
पाच तासानंतरला एक चांगलं दर्शन भेटलं आम्हाला.
हा
चांगला काय असं ढकलेत दर्शन.
ते बघा, आपले दोन मास्टर दिसलेले आहेत. बोलता ना दीड शाने दीड शाने एक तास जास्ती लाईनीवर उभा राहायचं असते बाई, असे आहे ते लोक.
ही आपली माणसं ना हा चॅनलचं नाव काय?
कुठं काय संपत नाही आपल्या मित्रांचे. हे बघा काय बोलला टिकू. हे बघ,
दर्शन चांगलं झालं आमचं. तुमचं कसं झालंय?
आमचं दर्शन झालं म्हणजे घाई घाईमध्ये खूप एवढं थांबलो मी, एवढी आहे पाच तास थांबलो, लगे हात लावला.
गर्दी एवढी आहे, पाच दहा पाच सहा हजार पब्लिक आहे.
पाच सहा हजार जास्ती दुप्पट.
मग काय हाय दुप्पट. वाईड अँगल मध्ये बरा नाही राहा फोटो.
अब आया
कसा आलाय कसा आला फोटो बघा. हे कुठल्या साईडला यायचं आहे पोरांनो?
असं आपल्याला इथे जायचं.
चला राईट मारा. काही चार्जिंग पण संपलेली आहे, आता बघूया चार्जर कसा भेटते आपल्याला इथे. ठीक हो, चला पटपट. एक खंडू कुठे आहे? यश मामा चला गाडीमध्ये बघाय, प्रसाद पण घ्यावा लागेल. चल
रुद्राक्ष
पूर्ण गाईस थकलेलो आम्ही असं अशाच प्रकारे एकदम पायाला एकदम.
काचा गेले पायाला मोडली.
हे बघा माणसाचे पाय बघा कसे झाले चालून चालून.
काय ना काय
काय खातायत इकडे, काय खातोय आपण? काय बोलणार आहे दोन शब्द कुशाल, तू बोल काय तरी. चल
जाम भूक लागले मला, खाऊ दे मग बघू.
डोळे बघ कसे वरती गेले त्याचे गाईस. ते बघा भोईर ब्रदर्स, भोईर परिवार.
आफ्टर फाय आवर.
काय आठवलं? भेटून दाखवा भोईर परिवार.
हो टोमॅटो पण नको ना.
हा टॅमॅटो टाक ना, टाक टाक टॅमॅटो टाक, टाक टॅमॅटो.
पाचशो
पांचो तुझ्या आईला
ये मेरा रिश्तेदार निकला इधर.
अंगावर काम घेत आहे माझ्या अंगावर काम घेतो. चला खातो नंतर.
पाच तासानंतर काय
पालखी वाटते गाईस बघा, व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकदम छान असा आलेला आहे ना, काय बोलू तुम्हाला. आता आपण सगळ्यांचे रिव्ह्यू घेऊया, कसा वाटतं त्यांना रिव्ह्यू. तोपर्यंत आपले फोटोग्राफर चालू आहेत. तेरा गवाऊंगा मैं तेरा बन जाऊंगा. यश मामा काय बोलतो तू, कसा आहे सनसेट?
काय नाही, मस्त आहे सनसेट.
बोल.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
ए, तुझ्या आईला. काय जाऊता.
माझी स्नॅप I D आहे.
हा बोल, खाडीच्या रस्त्याला काय बोलत होता बोल.
काय नाही, खाड्याच्या रस्त्याला खड्डा.
एक
खाडीचे रस्त्याला डोफा डोफा धुल ग, खाडीच्या पोरी कशा मोगऱ्याच्या फुल, कुशलचे जीवात.
मी चाललोय जेवायला इथे हॉटेल निसर्गामध्ये आलेलो आहे गार्डन. बघू आता पुढे. चला तुम्हाला नेतो आतमध्ये, आपल्या आतमध्ये पोरं गेली आहेत काय. मागितले आपले मटन चिकन नॉनव्हेज.
आता पाया सूप मागले, आता तुम्हाला काय मागवा असेल ते बघा. जेवायला काय तुम्हाला पाहिजे?
बघू ना काय काय आहे आम्हाला.
काय सांगेल.
पा तीन बाय पाच.
चालू आहे व्हिडिओ. इथे हॉटेलचं नाव आहे निसर्ग गार्डन.
निसर्ग.
खूप भारी आहे, तुम्ही एकदा येऊन बघा.
हे तुझा काय ब्लॉग चालला, ठेव ठेव.
सांगा तू खटली मार ना.
एवढे आहे दोघं खाऊ ना.
काही आपण खातोय मसाला पापड. यश मामा काय बोल?
मसाला पापड खाल्याच्या नंतर जे आयटम येईल त्याच्याबद्दल मी बोलणार आहे.
हा कडक. हा बघा ई कसं खाते बघा, कसं डुक्करवाले खाते. हे बघ.
बरबाद.
ए, वाटलं, ए, टाक.
आहे नको ना.
टी आवाज येते.
उई, उई.
नको.
हा मी काय बोलतोय, एक मुद्द्यावर बात करूया आपण.
हा
हा मुलगा आहे कौशल यादव भोईर. त्याला आता मुलगी बघा. हा बोलतोय मला लग्न करायचं आहे.
नको.
त्याला कुठली माहिती आहे, खार्डी, भिवंडी, नंतर कुठले आपल्या गाव आहेत सगळे आ, आपले लांब लांबचे मोठे मोठे गाव कुठले, सफाले पाले बोईसर बिसर चालेल बोलतो.
तुझ्या मामाच्या बद्दल बोल ना, काय मामाच्या बद्दल?
हा हा. मामा मामा करेल रे.
मामाच्या गावात सांगू नको, सतराशे साठ लफडी.
हा
भाचा आहे तसाच लग्नाचा झालाय तरी ना मामा.
मामानी
जांभळी जांभळी चॉक.
हा तर याला मुलगी बघा आपले चांगलीच. मला बोलतो मी गोरा पान तर मला गोरी पोरगीच पाहिजे एकदम.
तू गोरा आहे
कांदा आपला,
हा
याच्या याची दहा गाड्या घेऊन तोंडावर यायचे जवळच्या गाडून चालल्याची हो.
कांदा आपला.
छापरी सांगता त्याला पोरी सगळ्या.
छपरीला अनफ्रेंड पण करतात पोरी, ते अलग.
चापट होते ते.
ए, आज त्यांनी कापड दिले का बोलतो.
हा, एकी पोरीने चापट दिले.
काय सबूत आहे?
म्हणून थम्सअप मागत आहे का? मजूर आहे का विचारत होता, विसरलो.
चल चल बस बस, दाखवतो गाईस तुम्हाला पुढचं. ते बघ कसा
पाटील परिवाराचा जय जयकार.
आपल्या कुठला बकाचोर मित्र मंडळ. गाईस हे बघा चाललंय आपलं एकदम. काय मागवलं आहे? Oh my god, what is this? काय मागवलं आहे? मेनूचं नाव काय?
ना ओ काय झालं? चिकन,
नाही, mutton keema with chicken piece.
हा चिकन पीस
या या
नवीन नाव.
आपको अच्छा लगा भाई? कैसा है?
एक नंबर.
हा, हे बघा इथं काय आपल्या अंगावर कामच असते चोवीस महिने.
चोवीस मिनिट चोवीस मिनिट.
हे बघा. या सरस गेर बघा, गेर टाकू गेर.
ओ खा खा.
काका अजून लागून देतो.
खच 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 खच. चला आता मी खातो. या तुम्ही पण गाईस. कुठे बसला आपण?
नंतर डेझर्ट खाताना तुम्हाला दाखवू.
हॉटेलचं नाव काय? निसर्ग गार्डन.
निसर्ग गार्डन.
हा या जेवायला तुम्ही पण, थांबलं तुमच्यासाठी.
अरे बघता नाही थापड दोन ना तीनशे.
बघा गाईस पोळीमध्ये बांधून चाललाय. पेपरामध्ये दाखव दाखव दाखव, पेपर दाखवतो. पेपरामध्ये बांधलाय बघा. बडीशेप नेलाय रे, घरी त्याचा बांधलाय. बघताय कसा आहे पोरा हे सु.
कौशासाठी स्पेशल सूप, हाताचा मलेला पाणी.
ए बिल भरा.
हे बघा माझा ह्याचा कुशाचा बघा.
हजार रुपये द्या कौशल.
अशा प्रकारे आपली ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. आहे माऊलीचा.
हर हर.
नेक्स्ट.
आवाज कमी, आवाज कमी, आवाज आवाज.
आवाज कमी कर.
नेक्स्ट, हा आवाज कमी कर ना, आवाज कमी कर. नेक्स्ट टाइम दुसरा एक ब्लॉग येईल, लोकेशन दुसरी असेल.
हा हिडन असेल तुम्हाला येणार. आमची सक्सेसफुल झालेली आहे, आता पुढची आम्ही काढणार आहे तसंच. गाईज तुम्ही फक्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, लाईक करा, असंच
या या
नाचा नाचो नाचो.
प्रेम देत राहा आपल्या चॅनलला.
असंच प्रेम द्यायचं. जय गण
तरी
या चंदनी तुझे पालखीला
तुझे पालखीला मानाचा.
ये घे या या कडक या. गाईज फुल एन्जॉयमेंट चालू आहे आपली. घरी चाललो आपण. या
एकवीरेला चाललो सांगा, एकवीरेला
भरती
डोला येते.
आवाज वाढव वाढव. स्नॅप स्नॅप
काय
कमी केला तो.
वाढू.
<laughs> याला चमाट खिचलेली आहे कुशलनी, अशा इथे रुसलाय पोरगा.
अरे एवढ्या कानाला लागायची वाटते मला.
मिठी मिठी जाचणी.
<laughs>
चाचणी म्हणली गाणं चाचणी.
इजाटलाय बघा, इजाटलाय बघा यो.
यो बघा, यो अख्खा गाडीन झोपलाय, आता उठलाय.
अरे आता झोपलाय. दे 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 दे. याला खोटाडा
ही आणि उशिरा म्हणजे गेले, बायकोने दिलेली
बायकोने दिलेली. पागल झालाय, लग्न करून टाकायचे आता. थांबा आता.
बधीर.
दोन हजार पंचवीस ला कुशल भोईर,
त्याच्या बायकोनी त्याला एक नखा तुकडा दिला.
ए कौशल भोईर आणि कुशल गावाड यांचं लग्न आहे दोन हजार पंचवीस ला.
इधर पवार नाही.
सगळ्यांनी यावे. आ घे आपलं गाणं घे. चिक चाक चिक चाक. चला गाईज, आपला दिवस एकदम खत मस्त गेलेला आहे, असाच एकदम सुंदर दिवसाचा एंड करतोय आता इकडनं.
मस्त भरभराटीचा आणि आनंदाचा दिवस गेलेला आहे आज.
हा एकदम मग नेक्स्ट टाइम येऊ.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइमचा नेक्स्ट टाइमचा प्लॅन आम्ही आता बनवतोय.
काय बोलणार? हा
लवकरच तो पण ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. देवेश पाटील, अं, देवेश पाटील नाही, त्यांचा ब्लॉग देवेश म्हात्रे, देवेश म्हात्रे, देवेश Mhatre
हा हा अबे देवेश म्हात्रे पाटील नाही व्हॉट यार, डॅम it.
माझ्याकडून पण आहे ना.
हा हा तुझ्याकडनं बोल कुश, काय बोलला टिकू?
चॅनल वरती.
बारा ज्योतिर्लिंग पैकी आज आमचं एक ज्योतिर्लिंग झालं आहे, ते म्हणजे त्र्यंबकेश्वर.
हा
तसं माझा चौथ्यांदा फेरी झाली, यांची पहिली फेरी होती.
माझी दुसरी माझी झाली भाई, माझी पण झाली.
तुझी पण झाले का? ओके ओके.
हा माझी झाली.
आता बघू पुढचा प्लॅन पुढे.
हा अरे तुझा पण इंटरव्ह्यू दे भाई.
काय नाही, मजा आली खूप, फुल एन्जॉय केला.
काय नाही, मजा आली खूप.
हा
आता झोपायचा घरी जाऊन थकलो.
हा
दरवाजा तोडून आलो.
आता
हा गाईज, आणि मी काय बोलतो, आपल्याकडे कोण पोरगी असेल, कोणा द्यायची इच्छा असेल आपली पोरगी, आपल्याकडे आहे आपला भाऊ, चांगला मुलगा आहे, व्यसन नाही करत, काही नाही करत, देऊ शकतात.
अरे पहिले यांचं लगीन करा.
टोपी टोपी रेडी त्याची.
हे बघा, हा याच्या पहिले लगीन करायला लागेल. एंड करतोय इकडनं ब्लॉग आपला. मस्त गेलेला दिवस.
हे बघ, त्या माऊलीची तयार जागा आहे बघ.
हा, बस इथेच लाव.
आम फिरून लावतो तिकडे.
थांब फिरून
फिरत का आपल्या आपले मित्र काय केवढी कष्ट करतायत इकडे आपल्या सोडायला आले वसई स्टेशनला.
अशा प्रकारे आजचा दिवस संपला आहे आणि आम्ही देवेश म्हात्रे याला स्टेशनला सोडायला आलो आहे.
हा, बोल तू पण.
Good bye Devesh.
घरी जा, घरी जाऊन मेसेज नाही तर कॉल करा मला.
हा, चला गाईज, गुड बाय.
एकदम
Good bye, good bye.
Good bye.
Good bye, I love you.
चला.
एकदम आनंदात जा आणि गेल्यावर आम्हाला फोन किंवा मेसेज वगैरे करून बोला पोहोचलो असं.
हा, चला चला गाईज, गुड बाय. चला, व्लॉग एंड करतो इथे.